कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आणि नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान सावंतवाडी आयोजित लोकनेते नामदार स्वर्गीय भालचंद्र अनंत तथा भाईसाहेब सावंत यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त अर्धाकृती पुतळा अनावरण आणि स्मरणिका प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आलाय. चार फेब्रुवारीला सावंतवाडी इथं हा सोहळा संपन्न होणार आहे. दिग्गज मान्यवर या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकास सावंत यांनी दिली आहे.
खरं तर ही एकशे एकवी जयंती म्हणजे शंभर वर्ष पूर्तीच्या नंतरची जयंती आहे आणि या निमित्ताने भाईसाहेब सावंत प्रेमी मंडळी आणि भाईसाहेबांशी संबंधित आमच्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की भाईसाहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा ओळख हे नवीन पिढीला व्हावी यासाठी कुठेतरी ठेवा जपला गेला पाहिजे. त्यातून स्मारक उभारणी हा प्रकार एक आहेच आहे, परंतु त्या स्मारक उभारणीमध्ये ज्या ठिकाणी शासकीय इतमामामध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले गेले ती ते समाधीस्थळ इथे अर्धाकृती पुतळा उभारणं आणि स्मरणिका प्रकाशन करून त्यांच्या आठवणींना उजाळा देणं, त्यानिमित्ताने काही निधी संकलित करून गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना पुढच्या शिक्षणासाठी सहाय्यभूत व्हावं म्हणून सुद्धा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. याला आदरणीय नारायणराव राणेसाहेबांसह पालकमंत्री नितेशजी, माजी गृहराज्यमंत्री सतेजजी पाटील, त्यानंतर रवींद्रजी चव्हाण साहेबांनाही आम्ही रिक्वेस्ट केली आहे, तेही येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इतर मान्यवर मंडळींमध्ये <clears throat> अगदी विनायक राऊतांसह आम्ही माजी आमदार या जिल्ह्यातले आणि रत्नागिरी जिल्ह्यातले गोविंदराव निकम जे खासदार होते, ज्यांनी भाईसाहेबांबरोबर काम केलं, त्यांचे चिरंजीव आमदार शेखर निकम किंवा तानाजीराव चोरगे रत्नागिरी जिल्हा बँकेचे, जयंतराव पाटील रायगड जिल्हा बँकेचे अध्यक्ष माजी आमदार, अशा दिग्गज मंडळींनी या ठिकाणी येण्याचं कबूल केलं आहे आणि ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी येऊन भाईसाहेब सावंत मित्रमंडळींना संबोधित करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.